चंद्रपूर जिल्ह्यात गेल्या दोन दिवसापासून पाऊस सुरू आहे. अनेक ठिकाणी काही मार्ग पाण्याखाली गेलेत. चंद्रपूर गडचांदूर मार्गावरील भोयेगावमध्ये वर्धा नदीवरील पूल पाण्याखाली गेलाय. त्यामुळे नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. कोल्हापूर रत्नागिरी नॅशनल हायवेवर शाहूवाडी तालुक्यातील जाधववाडी इथे दोन फूट पाणी साचलं. रस्त्यावर पाणी आल्यानं एनएचएआय कडून महामार्ग बंद करण्यात आलाय. तर अणुस्कुरा घाटामार्गे वाहतूक सुरू ठेवण्यात आली आहे. रायगडमध्ये जोरदार पावसामुळे महाडजवळ सावित्री नदी धोका पातळीवर पोहोचली आहे. खबरदारीचा उपाय म्हणून एनडीआरएफ पथकाला सज्ज राहण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. एनडीआरएफनं परिस्थितीची पाहणी केली आहे, तर नगरपालिकेनं नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिलाय. रत्नागिरीतील जगबुडी नदी धोक्याच्या पातळीवरून वाहते, त्यामुळे जगबुडी नदीचं पाणी आता खेड शहरातही शिरलंय. खेड तालुका प्रशासनानं नागरिकांना सतर्कतेच्या सूचना दिल्या आहेत, तर तालुका प्रशासन आणि आपत्ती व्यवस्थापन टीम सुद्धा सज्ज ठेवण्यात आली आहे. मुसळधार पावसामुळे रत्नागिरीच्या राजापूर शहरात पुन्हा एकदा पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. जगबुडीसह शास्त्री आणि कोदवली नदीनं धोक्याची पातळी ओलांडली आहे. पावसाचा जोर लक्षात घेता प्रशासनाकडून सतर्कतेच्या सूचना देण्यात आल्या आहेत. सांगलीच्या शिराळा तालुक्यातील वारणा नदीत पूरपरिस्थिती निर्माण झाली. यामुळे शिराळा तालुक्यातल्या ऐतवडे खुर्द इथला पूल पाण्याखाली गेलाय. परिणामी शिराळा आणि कोल्हापूर जिल्ह्याचा संपर्क तुटलाय, तर नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. नवी मुंबईलाही पावसाचा चांगलाच तडाखा बसला. यामुळे सखल भाग जलमय झालाय. तुर्भे पोलीस ठाण्यात पाणी शिरल्यानं साचलेल्या पाण्यातच पोलिसांना काम करावं लागलं. तर तुर्भे रेल्वे स्थानकाच्या भुयारी मार्गातही पाणी शिरलं, त्यामुळे प्रवाशांची गैरसोय झाली. मुंबईतील पवई तलावातील काही मगरी तलावाबाहेर आल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं. त्यामुळे पोलिसांनी पवई तलाव परिसर रिकामा केला. तसंच नागरिकांना तलावाकडे जाण्यास बंदी घालण्यात आली. गडचिरोली जिल्ह्यात चामोर्शी तालुक्यातील चांदेश्वर येनापूर मार्गावरील एका पुलावर अचानक पाण्याच्या पातळीत वाढ झाली. त्यामुळे शेतात कामासाठी गेलेले लोक दुसऱ्या बाजूला अडकून पडले. अशातच परत घराकडे येण्यासाठी पुलावरील पाण्याच्या प्रवाहातूनच बैलांना घेऊन काहींनी जीवघेणा प्रवास केला. चंद्रपूर तालुक्यातील चिचपल्ली गावात जंगलाशेजारचा तलाव फुटून शंभर घरांमध्ये पाणी शिरलं. त्यामुळे धान्य, साहित्य तसंच गुराढोरांची मोठी हानी झाली. पीडितांचं शाळेत राहणं तसंच जेवणाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तर पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी यंत्रणेला मदत करण्याचे आदेश दिलेत. बीड जिल्ह्यातील माजलगाव तालुक्यात मुसळधार पाऊस झाला. यामुळे कोथळा गावातील ओढ्यांचं पाणी शेतात शिरून पिकं पाण्याखाली गेलीत. तर शेतकऱ्यांनी शेतात चर खोदून पाणी बाहेर काढले. तरीही अजून शेतांमध्ये तळ्याचं स्वरूप आहे, त्यामुळे पिकांचं नुकसान होण्याची शक्यता आहे.
रत्नागिरीत मुसळधार पावसामुळे काजळी नदीला पूर आलाय. त्यामुळे नदीकाठच्या अनेक भातशेतांमध्ये पाणी शिरलंय. तर सोमेश्वर, हातीस, चिंचखरी या गावांचा संपर्क तुटलाय. नवी मुंबईतील बेलापूरजवळ धबधबा परिसरात चाळीस ते पन्नास जण अडकले होते. त्यांची सुखरूप सुटका करण्यात आली आहे. आर्टिस्ट कॉलनीच्या मागच्या बाजूला असलेल्या डोंगरात धबधब्याचा आनंद लुटण्यासाठी हे सगळेजण गेले होते. त्यांना दोरखंडाच्या सहाय्यानं सुखरूप बाहेर काढण्यात आलं. साताऱ्यातील कराडमध्ये विजेचा शॉक लागून शेतकऱ्याचा मृत्यू झालाय. राजेंद्र जाधव असं त्यांचं नाव आहे. भावासोबत शेतात चारा आणण्यासाठी ते गेले असताना ही दुर्घटना घडली. पुण्यात भाजपच्या अधिवेशनात अमित शहांनी उद्धव ठाकरे, शरद पवार आणि राहुल गांधींवर जहरी टीका केली. स्वतःला बाळासाहेबांचे वारस सांगणारे उद्धव ठाकरे औरंगजेब फॅन क्लबचे नेते बनलेत असा घणाघात अमित शहांनी केला. तर भ्रष्टाचाराचे सर्वात मोठे सूत्रधार शरद पवार असल्याची टीकाही अमित शहांनी केली आहे. मराठा आरक्षणावरून केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी शरद पवारांवर निशाणा साधला. भाजपची सत्ता येते तेव्हा मराठा आरक्षण मिळतं, मात्र शरद पवारांचं सरकार येतं तेव्हा आरक्षण जातं असा टोला अमित शहांनी लगावला. मराठा आरक्षण पाहिजे तर भाजपचं सरकार आणा असं आवाहन त्यांनी केलं. पुण्यात भाजप अधिवेशनात देवेंद्र फडणवीस मराठा आरक्षणावरून आक्रमक झाले. चार वेळा मुख्यमंत्री असताना मराठ्यांना आरक्षण का दिलं नाही असा सवाल त्यांनी शरद पवारांना केला. तर नाना पटोले आणि उद्धव ठाकरेंनी मनोज जरांगेंच्या आंदोलनाबाबत भूमिका स्पष्ट करावी असं आव्हान त्यांनी दिलं.
सरकार येतपर्यंत इतकी सरकार आली, त्यातली जास्तीत जास्त.
विरोधकांच्या आरोपांना थेट उत्तर देण्याचे आदेश देवेंद्र फडणवीस यांनी कार्यकर्त्यांना दिले आहेत. ज्याला बॅटिंग करायचे त्यांना करा, मैदानात उतरा, ठोकून काढा, अट एकच आहे, हिट विकेट होऊ नका, तुम्ही सगळे मैदानात उतरले पाहिजे असा आदेशच फडणवीसांनी पुण्यात भाजप अधिवेशनात दिला. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी पुण्यातून रवाना होण्याआधी आणखी एक बैठक घेतली. पुण्यातील जे डब्ल्यू मॅरिएट हॉटेलमध्ये आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून ही बैठक झाली. यात देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे, विनोद तावडे यांच्यासह इतर नेते उपस्थित होते. भाजपनं आरोप केलेले डर्टी डझन आज त्यांच्याच सरकारमध्ये मंत्री आहेत, याकडे लक्ष वेधत सुप्रिया सुळे यांनी अमित शहांच्या टीकेचा समाचार घेतला. त्याचवेळी आपल्याला याबाबत काही माहिती नसल्याचं सांगत अजित पवारांनी यावर बोलणं टाळलं.
हा शब्द भारतीय जनता पक्षाचा आहे. त्यांनी बारा डर्टी डझन नावाची एक.
भाजपसाठी उद्धव ठाकरे हे महाराष्ट्रातलं सर्वात मोठं आव्हान आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंचं नाव घेतल्याशिवाय अमित शहांच्या भाषणाची सुरुवात होऊ शकत नाही आणि शेवटही होत नाही, अशा शब्दात ठाकरे पक्षाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी अमित शहांवर पलटवार केला.
अमित शहा यांना महाराष्ट्रात आल्यानंतर आपलं भाषण.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढण्याची घोषणा अजित पवारांनी केली आहे. लोकसभा आणि विधानसभा जरी महायुती म्हणून लढत असू तरी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका स्वबळावर लढण्याची घोषणा अजित पवारांनी केली.
काँग्रेसचे इगतपुरीतील आमदार हिरामण खोसकर यांनी अचानक मुख्यमंत्र्यांची ठाण्यात भेट घेतली. विधान परिषद निवडणुकीआधी त्यांनी अजित पवार गटाशी जवळीक साधली होती. त्यानंतर विधान परिषद निवडणुकीत काँग्रेसकडून त्यांच्यावर क्रॉस वोटिंगचा आरोप करण्यात आला. विशाळगड मुक्तीची घोषणा देणाऱ्यांना खासदार नरेश म्हस्के यांनी झापलं. कोल्हापूरमधील काही शिवभक्त मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी ठाण्यात आले होते. त्यावेळी त्यांनी आई भवानी शक्ती दे, विशाळगडाला मुक्ती दे अशी घोषणाबाजी केली आणि त्यावरून नरेश म्हस्के यांनी घोषणा देणाऱ्यांना थांबवून चांगलंच झापलं. अजित पवारांनी राज्याचे भावी मुख्यमंत्री असा उल्लेख असलेले होर्डिंग राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी लावलेत. मंत्रालयापासून अगदी हाकेच्या अंतरावर एक भला मोठा होर्डिंग लागलेला आहे. त्या होर्डिंगवर अजित पवार यांचा भावी मुख्यमंत्री म्हणून उल्लेख करण्यात आलाय. मराठा आरक्षणासाठी आमरण उपोषणावर बसलेले मनोज जरांगे यांची डॉक्टरांकडून तपासणी करण्यात आली. जालना जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर राजेंद्र पाटील यांनी त्यांची तपासणी केली. जरांगे यांनी होकार दिल्यानंतर त्यांची तपासणी करण्यात आली. रत्नागिरीच्या खेड तालुक्यातील जगबुडी नदीवरील पुलाची एक लेन अखेर बंद करण्यात आली. या पुलावर मुंबईच्या दिशेनं जाणाऱ्या मार्गावर पुलाच्या सळ्या दिसतील इतके मोठे खड्डे पडले, त्यामुळे हा पूल वाहतुकीसाठी धोकादायक झाला होता. विशेष म्हणजे हा पूल नव्यानंच बांधण्यात आलाय. काँग्रेसनं राज्यभर सरकार विरोधात आंदोलन केलं. याचाच भाग म्हणून मुंबईतही आंदोलन झालं. यात रस्त्यांवरच्या खड्ड्यांभोवती रंगांचं रिंगण घालण्यात आलं. तसंच महानगरपालिकेच्या कारभाराचा निषेध नोंदवण्यात आला. या आंदोलनादरम्यान काँग्रेसनं आसूडही उगारला. मुंबईत लेप्टोची रुग्णसंख्या वाढली आहे. जून महिन्यात लेप्टोचे अठ्ठावीस रुग्ण आढळले, तर जुलैच्या पहिल्या पंधरा दिवसात बावन्न रुग्ण आढळलेत. त्यामुळे साचलेल्या पाण्याच्या संपर्कात येणं टाळावं असं आवाहन वैद्यकीय अधिकाऱ्यांनी केलंय. हिंगोलीच्या औंढा नागनाथ तालुक्यातील अंजनवाडा परिसरात बिबट्या आढळला. शेतकऱ्यांना शेतात बिबट्याचं दर्शन झाल्यानं परिसरात भीतीचं वातावरण आहे. त्यानंतर वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी दोन किलोमीटर परिसरात पाहणी केली, मात्र बिबट्या दिसला नाही. यंदा पावसानं चांगली सुरुवात केल्यानं धाराशिव जिल्ह्यात पाणीसाठ्यात मोठी वाढ झाली आहे. सततच्या पावसानं जिल्ह्यातील सात लघु प्रकल्प ओव्हरफ्लो झालेत. आतापर्यंत जिल्ह्यात सत्त्याण्णव टीएमसी पाणीसाठा जमा झालाय. परभणी जिल्ह्यात हलक्या स्वरूपाच्या पावसाच्या सरी बरसल्या, त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळालाय. मागच्या काही दिवसांपासून जिल्ह्यात पावसानं हुलकावणी दिली होती, मात्र आता पावसानं हजेरी लावल्यानं पीक वाढीसाठी मोठा फायदा होणार आहे. लातूर जिल्ह्यात सततचा रिमझिम पाऊस आणि ढगाळ वातावरणामुळे पिकांवर रोगांचा प्रादुर्भाव होताना दिसतोय. त्यामुळे शेतकरी संकटात सापडल्याचं चित्र आहे. पिकांवरील रोगाच्या समस्येवर शासनाकडून योग्य मार्गदर्शन तसंच मदत मिळावी अशी अपेक्षा शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. वातावरणातील बदलाचा गवार पिकाला मोठा फटका बसलाय. त्यामुळे पुण्याच्या शिरूर तालुक्यातील चांडोह गावचे पांडुरंग सालकर यांनी शेतात शेळ्या मेंढ्या सोडल्या. सालकर यांनी एक एकर शेतात गवारीचं पीक घेतलं होतं, मात्र वातावरणातील बदलामुळे गवार पिकावर रोगाचा प्रादुर्भाव वाढलाय.
Zee चोवीस तास.